नमस्कार, रणरागिणी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. एसटी महामंडळाचा चालला आहे प्रवाशांच्या जीवाशी खेळ. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाला दरवर्षी कोट्यावधी रुपयांचा नफा होत असतानाही प्रवाशांना त्यानुसार सुविधा उपलब्ध करून दिल्या जात नाहीत. अनेकदा एसटी महामंडळाचा प्रवास हा सुरक्षिततेऐवजी जीवघेणा ठरत असल्याच्या घटना समोर येत आहेत. प्रवासी आपल्या कष्टाचा पैसा देऊन तिकीट घेतात, मात्र त्यांना अपेक्षित असा निर्विघ्न व सुखद प्रवास मिळण्याऐवजी त्रासदायक अनुभवाचा सामना करावा लागत आहे. अशीच एक घटना आज 12 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी चाकण येथे घडली. प्रवासात असलेली शिवशाही बस अचानक बंद पडली. या घटनेत बसमधील प्रवाशांना तब्बल 5 तास अडकून बसावे लागले आणि मानसिक त्रास सहन करावा लागला. या कालावधीत कोणताही पर्यायी व्यवस्था तात्काळ करण्यात आली नाही. यामुळे प्रवाशांमध्ये तीव्र नाराजी पसरली. विशेष म्हणजे या शिवशाही बस भंगारात टाकाव्यात अशा सूचना वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिल्या असल्याचे समजते. तरीसुद्धा या बस अजूनही वापरात असल्याने मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. अशा भंगार बसमधून मिळणारे उत्पन्न नेमके जाते कुठे? यापूर्वी शिवशाही बस अचानक बंद पडणे, इंजन बिघाड, एसी काम न करणे, टायर पंक्चर होणे अशा अनेक तक्रारी नोंदवल्या गेल्या आहेत. मात्र वारंवार तक्रारी असूनही परिस्थितीत सुधारणा होत नसल्याने प्रवाशांच्या सुरक्षिततेकडे एसटी प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचे आरोप होत आहेत. या घटनेनंतर चाकण येथील प्रवाशांनी अशा बस तात्काळ रस्त्यावरून हटवून सुरक्षित व आधुनिक बस सेवा पुरवण्याची मागणी केली आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमचं YouTube channel Ranragini News like, share, subscribe करा. धन्यवाद.